शिरपूर रस्त्यावर गोभक्ती या विषयावर भागवत कथा, भक्तिमय वातावरणात गायीचे महत्त्व अधोरेखित. नमस्कार. शनिवार दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी हनुमान जयंतीनिमित्त शिरपूर रस्त्यावर गोभक्ती या विषयावर श्रीमद भागवत कथेचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे मार्गदर्शन अबप खगेंद्रजी शहादेकर महाराज यांच्या मधुरवाणीने झाले. कथेच्या माध्यमातून महाराजांनी गायीचे धार्मिक, आध्यात्मिक आणि सामाजिक महत्त्व स्पष्ट करत भाविकांच्या मनात गोसेवेबाबत जागरूकता निर्माण केली. त्यांनी विविध अनुभव कथन करून श्रोतांचे मन जिंकले. कथेच्या दरम्यान परिसर भक्तिरसात न्यायलेला होता. टाळ, मृदुंग आणि हरिनाम संकीर्तनाचा निनादाने वातावरण पूर्णतः भक्तिमय झाले होते. या कार्यक्रमाला तळोदा, शहादा, शिरपूर आणि दोंडाईचा परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गोसेवा ही मानवधर्माची खरी ओळख असून समाजात तिचे स्थान उंचावावे हा कार्यक्रमाचा मुख्य उद्देश होता. भाविकांनी अशा कार्यक्रमांमुळे आध्यात्मिक उन्नती होत असल्याचे मत व्यक्त केले. पुढील कार्यक्रम सोळा एप्रिल रोजी कृष्णजन्म आणि एकोणावीस एप्रिल रोजी धार्मिक प्रवचनाच्या स्वरूपात होणार आहे.
आणि भक्ती सहजरित्या करता येणारी गाय, जिचं दोहन कोणीही करून घेतं. काही काही लोकांना इतका स्वाभिमान वाटतो, गाय जर गरीब असली काय नाही, काय नाही, कोणी बसा अरे धुवून घ्या. एक व्हिडिओ क्लिप आली होती, मला कोणीतरी पाठवली होती. एक लहानसं पोरग त्या गायीवर खेळून राहिलंय आणि खेळता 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 तो मुलगा त्या गायीच्या स्तनाजवळ जातो आणि वासरं जसं दूध पितं तसं त्या गायीचं दूध मुलगा पितो, तरी ती गाय निवांत बसली आहे. हिला वशा म्हणतात श्रोतेजनो. भक्ती तशीच आहे. म्हणून ज्याला भक्ती कळाली ना त्याला ही मारकी गाय, ज्ञान जी आहे ना ही मारकी गाय. म्हणून तर आमच्या तुकोबांनी म्हटलेलं आहे, ज्याने भक्तीचा जिव्हाळा तोच दैवाचा पुतळा, अनेक नोवे माझे मना हो का पंडित शहाणा. नामरूपी जडले चित्त त्याचा दास मी अंकित, आणि तुका म्हणे नवविध भक्ती जाणे तोची शुद्ध. सगळ्यात श्रेष्ठ गाय आहे श्रद्धेची ती भक्ती. आणि ज्या वेळेला या भक्तीमध्ये माणूस येतो, सात्विक श्रद्धेतून निर्माण होते, ते याचं उदाहरण दिलं. सुत म्हणताय शौनकादी कृषी मैत्रेय म्हणाले विदुरा, शुकाचार्य म्हणाले राजा, त्रिकुट नावाचा पर्वतावर गजेंद्र नावाचा हत्ती राहत होता. गजेंद्राचा प्रपंच सुखरूप चालला होता. ही गजेंद्राची कथा. गजमाने हत्ती, इंद्रमाने राजा, हत्तींचा राजा. गजेंद्राची कथा ऐकत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, स्वतःला गजेंद्र समजून कथा ऐकायची. जेवढे लक्षणं गजेंद्राचे आहेत तेवढे सर्व लक्षणं आपल्यामध्ये आहेत, लक्षात ठेवा. आपणही आपल्या घराचे राजे आहोत.
बिलकुल राजी आहोत. म्हणून तर ते चिमणी पाखरी मत काय रे दरबार असे काही शब्द आहे. कोई पिओ रे प्याला राम रस का राधा रस का, पुष्कळ भजन आहेत श्रोते, आता आठवण झालीच आहे तर थोडा ही भजन कर लेते हैं.
राधे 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 जपा करो, कृष्ण नाम रस पिया करो. राधे राधे जपा करो, कृष्ण नाम रस पिया करो. राधे राधे जपा करो,
रस पिया करो. गजेंद्र गजेंद्राची पत्नी
सुस्वागतम कृष्णा,
दानाचं साहित्य. तर श्रोतेजनो,
हे राजन, याला तो भिक्षा देऊ नकोस. हा प्रत्यक्ष भगवान विष्णू आहे. हा तुझं सर्वस्व हरण करल्याशिवाय.
हा तुझं सर्वस्व. त्यावेळेला राजाने काय सांगितलंय श्रोतेजनो,
क्षमा असावी गुरुदेव. प्रत्यक्ष विष्णू भगवान आपल्या द्वारी आला असताना आपण त्यांना भिक्षा न देणं चुकीचं होईल. क्षमा असावी, मी त्यांना दान देऊ इच्छितो.
दान द्यायला निघाले आणि विचारलं वामनाला. काय विचारलं श्रोतेजनो, माईक मध्ये विचारा, काय विचारलंय राजा बलीने? हे वामन,
हे वामन, आपणास काय दान हवंय?
वामनाने सांगितलं आहे की मला दुसरं काही देऊ नका, मला तीन पावले जागा पाहिजे. आणि एवढासा वामन ज्या वेळेला बोलला श्रोते जनो, माझी जास्ती अपेक्षा नाही आहे.
बटु बटु वामन येऊनी, लुट लुट आला बळीची यागा, पटु पटु शब्द वदोनी, मागितली तीन पाऊले जागा.
राम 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 हरे हरे राम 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 हरे हरे राम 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 हरे हरे.
वामनाने तीन खाली वाकल्यानंतर वा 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 पाय जय हो, टाळी वाजवा. बरोबर वामन भगवंताने डोक्यावर पाय दिलाय. गोपाळ
દ્વારિકાનો નાથ મારો રાજા રણછોડ છે, એને મને માયા લગાડી રે. તમે મને માયા લગાડી મારા વાલા, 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 એને મને માયા લગાડી રે, એને મને માયા લગાડી રે. સુદામાનો મિત્ર મારો દ્વારિકાનો નાથ છે, એને મને માયા લગાડી રે. દ્વારિકાનો નાથ મારો રાજા રણછોડ છે, એને મને માયા લગાડી.
बांधण्यात आलं आणि अठरा फेब्रुवारी त्यांची जन्मजयंती असल्यामुळे ही तारीख त्यांच्या फिक्स असते. हा नववा श्रीमद भागवत सप्ताह आहे, त्याच्यातला आधी एक मी केला आणि एक संजूभाई, दोघंही गावांचं स्वीकारलं, बाळदा पण आणि धानोरा पण. जय श्री राधे.